आराम किंवा रेस्ट घेणे याचा अर्थ आहे शरीराची व मनाची दुरुस्ती करण्याची साधी व सोपी पद्धत. आराम म्हणजे विश्रांती घेणे. परंतु बरेच जण आराम करणे याचा सरळ अर्थ काहीच न करणे असा घेतात, ते योग्य नाही. सोप्या भाषेत समजावायचे झाले तर ज्याप्रमाणे एखादे यंत्र किंवा आपली कार सतत चालविली तर गरम होते, तेव्हा आपण मध्ये 15 मिनिट ते अर्धा तास गाडीला विश्रांती देतो व इंजिन थंड झाले की पुढच्या प्रवासाला निघतो. निसर्गाने माणसाला रात्र ही विश्रांतीसाठीच दिलेली आहे. दिवसभर 12-15 तास सतत काम किंवा इकडून तिकडे फिरत राहिल्यामुळे आपले शरीर व मेंदू थकतो. अशा वेळेस त्याला पुरेशा विश्रांतीची गरज असते. आजच्या संगणक व AIच्या युगात तुमच्या आरामामध्ये अडथळा आणणाऱ्या गोष्टी खूप आहेत. सहज म्हणून झोपायला जाताना काही जण रील्स पाहणे सुरू करतात व 5 मिनटं पाहू असे ठरविल्यानंतरही तुमचे तास 2 तास सहज निघून जातात व नंतर लवकर झोपच येत नाही. त्यामुळे सकाळी उठल्यावर थकवा जाणवतो व परत आपण कामाला लागतो. अशी जीवनशैली आरोग्यासाठी घातक ठरते. अशा वेळेस दिवसभरातून आपल्या कामातून एक ठराविक अंतराने 5-5 मिनिटांचा तरी ब्रेक घेतला पाहिजे. याने आपल्या शरीराची हानी होणार नाही व रात्री झोपायच्या 1 तास आधी तरी मोबाईलला रामराम ठोकला पाहिजे. विश्रांती किंवा रेस्ट ही अशी प्रक्रिया आहे, याने आपल्या शरीराला पुन्हा ऊर्जावान होण्याची शक्ती मिळते व अशी शक्ती प्राप्त करण्यासाठी अधूनमधून रेस्ट घ्यायला जरूर सुरुवात करा. तुमचा नक्कीच फायदा होईल व तुमचे आरोग्य चांगले राहील.